हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे? मजेत ना? हे बघा, आत्ता आमचं चालू आहे दूध पिणं, माझं आणि अनामिकाचं सुद्धा. आवडलं? P P P. दूध पिते बघा कशी. पाणी भरवलं तिला, आता दूध दिलंय. आता मी पण हे बघा इकडे आमचं असं चालू आहे दूध वगैरे पिणं. आणि जरा सकाळची कामं आवरले. हे बघा, सगळं आता धुवायला वगैरे काढलं आहे मी. <clears throat> Chetan वगैरे सुद्धा गेला कामाला आणि मी आता बाकीची कामं सगळी आवरते. खाली पूजा चालू आहे ना, त्यामुळे आवाज येत नाही तेवढा. जरा विंडो बंद केली आहे. खूप म्हणजे स्पीकरचा आवाज येतो आहे मोठ्याने, त्यामुळे आज काही तेवढं मला शूट वगैरे करता येत नाही आहे. <laughs> ठीक आहे, असो, असलं पण पाहिजे असं सगळं छान वाटतं खूप. तर बघू, आवरलं की नंतर मी जाणार आहे खाली सगळं. आता पूजा वगैरे चालू आहे. भटजी आलेत आत्ताच, झालं 15-20 मिनटं होऊन गेले. तर चला, आता पटापट सगळी कामं आवरते, नंतर आपण भेटू <laughs> सोसायटीच्या पूजेमध्येच. आणि चेतनला हे बघा, टिफिनसाठी अशी भाजी केली होती घेवड्याची आणि असं भाकरी वगैरे बनवली होती. हे बघा, मनीषाला पण जायचं होतं ना सकाळी लवकर घरी, तर मग ती पण आवरत होती आणि ती पण मग लवकरच निघाली, कारण तिची पण कामं होती. आणि इकडे हे बघा, पिंजरा वगैरे धुतला व्यवस्थित, हिला आंघोळ वगैरे घालून हिचं पण आवरलं आहे. आणि बघ अशी लगेच आली कॅमेरा बघून. <laughs> आणि हे बघा, जिथे एंट्री आतमध्ये करतो ना आपण गेटच्या इथे, तिथेच आहे ना बाहेर अशी मस्त आतल्या साईडने छान अशी रांगोळी काढली आहे मोठी. हे बघा, अशी खूप सुंदर आहे, फुलांचीच रांगोळी काढली आहे, पण बघा किती मस्त काढली आहे आणि खूप छान दिसते ती. आता जरा संध्याकाळच्या लाईट्स वगैरे आहेत ना, त्यामुळे बघा किती छान वाटते. बघा किती मस्त सगळं सजवलं आहे आणि तिकडे भजन वगैरे चालू आहे. आणि इकडे बघा, चेतन नमस्कार वगैरे करतोय आणि मी त्याचं करते शूट. माझं गडबडीत राहूनच गेलं करायचं, <laughs> लक्षातच आलं नाही त्या सगळ्या गडबडीमध्ये. हे बघा सगळं. भजन वगैरे संपले आणि इकडे बघा बक्षीस समारंभ चालू झाला आहे. त्यांना काहीतरी श्रीफळ वगैरे देऊन त्यांचं सत्कार करतायत इकडे. हे बघा, इकडे ना छानपैकी संगीत खुर्ची वगैरे आता कार्यक्रम झालेला आहे लेडीजचा. आणि आता इकडे बघा सगळे असे डान्स करतायत.
होने लगी देखो मेरी चाल मतवाली.
एमपी वाला, अरे एमपी वाला लटका बताऊं के हीरो जैसे नाच के दिखाऊं।
आणि इकडे बघा आता महिलांची झालेली आहे संगीत खुर्ची खेळून. आणि इकडे बघा सगळे जेंट्स लोक, त्यांना पण खूप मला असं वाटतं आनंद झालेला आहे की आपण पण खेळू म्हणून. इकडे बघा त्यांचं पण चालू आहे संगीत खुर्ची. हे बघा किती उड्या मारतायत. <laughs> इकडे बघा ज्यांचं हळदी कुंकू अजून ना बाकी होतं त्यांचं इकडे चालू आहे अजून. हे बघा इकडे असं. आणि इकडे हे बघा छोट्या मुलांचे पण आता प्रोग्राम चालू होत आहेत, त्यांचं पण बरंच काही असतं, ते आता चालू होत आहेत त्यांचे पण प्रोग्राम इकडे. हे बघा हळूहळू.
त्यांनी घेऊन घ्यावे आणि इथे प्रोग्राम.
आता हे बघा इकडे सगळे जेवण करण्यासाठी आलेले आहेत, सगळ्यांना खूप भूक लागली आहे. आणि इकडे बघा पाण्याची टाकी आहे, <laughs> तिथेच बसलेत जेवायला बरेच लोक. आणि इकडे बघा असं इकडे असं एका साईडला ठेवलंय, आपल्याला घ्यायचं असेल तर आपण पण घेऊ शकतो, नाहीतर ते सुद्धा देतात. हे बघा सगळे असे बसले जेवण्यासाठी. चला आता आम्ही पण जेवून घेतो. आणि हा ब्लॉग मी आता इकडेच एंड करते आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन असेल माझ्या चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो टिल then bye.